अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असणार तर काही नियम हे व्रत करणाऱ्यांनी पाळायलाच पाहिजे. आणि मंडळी, या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी काय केलं पाहिजे, लक्ष्मी स्थिर राहावी त्यासाठी काय केलं पाहिजे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात पहिले संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात शक्य असल्यास नॉनव्हेज वर्ज्य केले पाहिजे, पण जर शक्य नसेल तर किमान गुरुवारी नॉनव्हेज खाऊच नये आणि घरात कोणालाही बनवून देऊ नये. दुसरं म्हणजे गुरुवारी महिलांनी केस धुवू नये, म्हणजेच काहीही झालं तरी डोक्यावर पाणी घेऊ नये. आणि त्याचबरोबर गुरुवारी घराची साफसफाई किंवा एखादी आपण पसारा काढतो आवरण्यासाठी तो करू नये. लादीसुद्धा पुसायची नाही. तसं तर झाडूसुद्धा मारायचा नसतो, पण घर पारोसं कसं ठेवणार, आणि म्हणून दिवसभरात एक किंवा दोन वेळाच घरात झाडू मारावा. आणि झाडू काढून झाल्यानंतर तो कचरा निघतो त्याला घराच्या बाहेर न फेकता त्याला पिशवीत किंवा एखाद्या कागदात पुडी बांधून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी ती पुडी फेकून द्यायची. आता तिसरं म्हणजे घराच्या देवघरात श्रीयंत्र असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी त्या श्रीयंत्रावर मार्गशीर्षाच्या गुरुवारी अभिषेक करायचा. त्या दिवशी अभिषेक करून झाल्यावर त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं. आणि जर घरात श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करून कुंकुमार्चन करायचं. त्याने आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि घरात लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते. त्याचबरोबर मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी 16 वेळा श्रीसूक्त आपल्याला म्हणायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनामाचा पाठ आपल्याला करायचा आहे. आणि ज्या घरात लक्ष्मी स्थिर नसेल, पैशांची आवक थांबली असेल तर त्यांनी तर आवर्जून हा उपाय, ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. कारण ज्या घरात लक्ष्मी आणि नारायण या दोघांची सेवा होते तेथे कसलीच कमी नसते. तर मंडळी, आपल्याला जर असे नवनवीन व्हिडिओ जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.